नमस्कार. गुढीपाडवा नेमका केव्हा साजरा करावा हे जाणून घेऊया. गुढीपाडवा हा हिंदू नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे. गुढीपाडवा उत्सव चैत्र शुक्ल पक्षातील प्रतिपदेमध्ये साजरा केला जातो. हा उत्सव संपूर्ण भारतात आणि मुख्यतः महाराष्ट्रात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी गुढी घराच्या दारासमोर उभी करतात. पण गुढीपाडवा नेमका एकोणतीस की तीस मार्चला साजरा करायचा असा प्रश्न अनेकांना पडला आहे. हिंदू पंचांगानुसार गुढीपाडव्याची तिथी एकोणतीस मार्च दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांपासून सुरू होईल ते तीस मार्च दुपारी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत असणार आहे. तिथीनुसार गुढीपाडवा उदय तिथीला साजरी करण्यात येईल, म्हणजेच तीस मार्चला करण्यात येईल. तुम्हाला माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून कळवा. चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.